Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गुरुदेव इंग्लिशमेडियम स्कुलच्याविद्यार्थ्यांनी जिंकलीग्रामस्थांचीमने, विविध गुणदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा. तालुक्यातील पारगाव येथील गुरुदेव इंग्लिशमेडियम स्कुलच्या विद्यार्थ्यांचा दिनांक सोळा फेब्रुवारीच्या रात्री विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी चिमुकल्यांनी विविध हिंदी मराठी गीतांवर नृत्य करून ग्रामस्थांची मने जिंकली. अधिक माहिती अशी की पारगाव येथील आदित्य बहुउद्देशीय सामाजिक व शैक्षणिक संस्थेच्या गुरुदेव इंग्लिशमेडियम स्कूलचा पाचवा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सुरुवातीला संस्थेचे प्रमुख अच्युतराव डोके, अध्यक्ष प्रवीण डोके, राहुल डोके, गावचे उपसरपंच कॉम्रेड पंकज चव्हाण, जिल्हा परिषदचे माजी सदस्य महादेव आखाडे, तालुका उपप्रमुख विकास तळेकर, माजी उपसरपंच डॉक्टर अनंत कुलकर्णी, त्याचबरोबर व्ही का से सोचे चेअरमन बाबू शेठ डुंगरवाल यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज व मासाहेब जिजाऊ व विद्येची दैवता सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन करून व जिजाऊ वंदना घेऊन कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी L K G, U K G व नर्सरीच्या विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर नाचून आपली कला सादर केली. सायंकाळी सात ते अकरा पर्यंत कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. ग्रामस्थांनी मोठा प्रतिसाद दिल्याने हा कार्यक्रम यशस्वी झाला. यावेळी बीड येथील केशव बडे यांनी आपली कला सादर केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल खवले यांनी केले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती ॲडव्होकेट प्रकाश मोटे, ग्रामपंचायत सदस्य धनंजय मोटे, राजाभाऊ कोळी, राष्ट्रवादीचे युवा नेते प्रदीप मोटे, महादेव मोटे, व्ही का से सो संचालक कुंडलिक आखाडे, सीताराम कुलकर्णी, अशोक शिंदे, मराठा महासंघाचे तालुका अध्यक्ष मुजमिल पठाण, एल्गार ग्रुपचे अध्यक्ष कुणाल चव्हाण, वैभव कुलकर्णी, विशाल आखाडे, शिवसेनेचे नेते अमोल गायकवाड, डी बी मोटे, महावीर चोरडिया, सुरेश लाखे, सुदर्शन डोके यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या चिमुकल्यांच्या नृत्यासाठी चव्हाण मॅडम, जाधव मॅडम व त्यांच्या सहकारी यांनी मोठे परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. Vishwa twenty four news करिता प्रतिनिधी राजेंद्र आहिरे, वाशी. Vishwa twenty four news चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका.
विचारतोयस? येईन ना.
तर तू ये उद्या रिहर्सलला नक्की. आपल्या एरियातील सर्वात मोठा गरबा ठेवतो ना तो, तो उद्या येणार आहे. तुला नक्कीच आवडेल. जसं तुला हवा आहे ना बॉयफ्रेंड, तसाच आहे.
खरं? सोड, शक्यच नाही. माझ्या मनासारखं असेल. चल जाऊ दे, भेटूया उद्या.
पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.